हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी जाणार आहे पुण्याच्या जवळ असलेल्या त्रिमंदिर या ठिकाणी, जे की मी यूट्यूबमधून किंवा गुगलमधून सर्च केलेलं होतं आणि ते मंदिर मला खूप सुंदर असं वाटलं. तर बघूया आपण हे मंदिर कसं आहे. तर चला माझ्यासोबत. पुण्यापासून अगदीच पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर पाहायला मिळेल. पुणे बेंगलोर महामार्गावरील खेड शिवापूरजवळ दादा भगवान प्रणित निष्पक्षपाती त्रिमंदिराची प्रतिष्ठापना ही बारा ते सोळा फेब्रुवारी या दरम्यान झालेली आहे. मंदिराकडे जात असताना पाऊस सुरू होता आणि आभाळ आलेलं होतं, त्यांनी प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं आणि आजूबाजूला हा डोंगराचा परिसर पाहून अगदीच मनमोहक मन झालेलं होतं. तर आम्ही या टनलमधून त्या मंदिराच्या दिशेने निघालो. तर इथे आहे हे मंदिर. या अभिनव मंदिरात जैन, वैष्णव आणि शैव या तीन प्रमुख पंथांचे देव एकाच छताखाली विराजमान आहेत. मंदिराचा एंट्रन्स पाहू शकता, इथे अजून देखील काम सुरू असलेल्याचं दिसून येतं आणि मंदिर बाहेरून खूप सुंदर असं दिसून येतं. पूर्ण पांढरं असं मंदिर आहे. संगमरवराच्या दगडांनी हे मंदिर बनवलेलं आहे. या मंदिराच्या जवळपास पंधरा ते सतरा किलोमीटर अंतरावर प्रति बालाजीचं मंदिर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. जर का तुम्ही या मंदिराला व्हिजिट देणार असाल तर त्यासोबतच तुम्ही प्र प्रति बालाजीचं दर्शन देखील तुम्ही घ्या. मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टी इथे पाहायला मिळतील. प्रत्येक ठिकाणचे डायरेक्शन इथे दिलेले आहेत. इथे सत्संग हॉल आहे, चप्पल ठेवण्यासाठी एक वेगळी जागा आहे, वॉशरूम आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी जागा आहे आणि खूप छान छोटे छोटे असे गार्डन गेले केलेले आहेत, ज्या ठिकाणी आपण बसून तिथे त्या मंदिराचा आणि त्या परिसरा परिसराचा आस्वाद घेऊ शकतो. मंदिरात विद्यमान तीर्थंकर श्री सीमंधर स्वामी, श्री कृष्ण भगवान आणि भगवान शिव यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे येथे तेरा फूट उंचीची संगमरवरी सीमंधर स्वामींची भव्य मूर्ती आकर्षणाचे केंद्र आहे. यासोबतच जैन तीर्थंकर श्री आदिनाथ, अजितनाथ, पार्श्वनाथ, महावीर आणि भविष्यातील तीर्थंकर पद्मनाभ प्रभू यांची मूर्ती इथे स्थापित केल्या गेलेल्या आहेत.
तसेच या मंदिरामध्ये तुम्हाला अन्य महत्त्वाच्या देवतांचीही स्थापना करण्यात आलेली दिसून येते. त्यामध्ये श्री तुळजाभवानी, अंबामाता, पद्मावती, चक्रेश्वरी, भद्रकाली, श्रीनाथजी, तिरुपती बालाजी, साईबाबा, हनुमान आणि गणपती यांचा समावेश देखील तुम्हाला इथे पाहण्यास मिळेल. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये खूप मोठा गोल घुमट पाहायला मिळेल. असे तीन गोल घुमट पाहायला मिळतील आणि तिन्ही डोरमध्ये, तिन्ही दरवाजाच्या समोर तुम्हाला या वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. इथे बुक स्टॉल होतं, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मूल्य देणारे, मूल्य, नैतिक मूल्य असणारे काही बुक्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही ते परचेस देखील करू शकता. तर हे आहे मंदिरातलं आतलं मुख्य गाभारा. खूप मोठा भव्य दिव्य असा गाभारा आहे. बाहेर आल्यानंतर खूप छान छोट्या छोट्या इथे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. त्या मूर्त्या आणि तिथलं नक्षीकाम आपलं मन प्रसन्न करून टाकतं आणि आपलं मन लक्ष वेधून घेतं. तर संध्याकाळचा टायमिंग होता, आम्ही इथे आलेलो होतो, तर संध्याकाळी सनसेट होता, ते देखील आम्हाला इथे पाहायला मिळाला. खूप छान वाटलं आणि आम्ही इथे सर्व देवी देवतांचं दर्शन घेतलं. पुण्यातील भव्य दिव्य मंदिरापैकी हे एक मंदिर देखील आपण ग्राह्य धरू शकतो, कारण खूप सुंदर आणि खूप भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. विशेषतः इथे तुम्हाला सर्वच देवी देवतांचा आशीर्वाद मिळेल, सर्व देवी देवतांची मूर्ती पाहायला मिळेल आणि तुम्ही इथे येऊन प्रसन्न असं फील कराल. गाभाऱ्याच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला मागच्या दिशेने देखील दोन छोटे छोटे मंदिर पाहायला मिळतील. चारही बाजूनी मंदिर तुम्ही पाहाल तर अगदी सुरेख असं नक्षीकाम केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे देखील आम्ही दोन देवांचे दर्शन घेतले आणि तिथून आम्ही बाहेर पडलो. तर हा होता माझा त्रिमंदिराचा ट्रॅव्हलिंगचा व्लॉग. कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच एक इन्फॉर्मेशनवाल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच बाय.